तर बघा, अशा पद्धतीने मी 4 फोल्डमध्ये कपडा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात आधी अशा पद्धतीने सरळ आपण एक रेष ओढून घेऊया. तर बघा, सरळ अशी आपण एक रेष ओढून घेतलेली आहे. तर बघा, सर्वात आधी आपल्याला बाहीची उंची मोजून घ्यायची आहे. तर आपल्याला तयार बाही हवी आहे 4.5 इंच. तर आपल्याला अर्धा इंच मार्जिन घेऊन म्हणजे 5 इंचावर एक मार्जिन करायची आहे. बघा, आणि सरळ जिथे 5 इंच आलेला आहे तिथे आपण सरळ एक आता रेष ओढून घेऊया सर्वात आधी. तर बघा, त्यानंतर आपण वरतून जिथून 5 इंच उंची आलेली आहे आपली तिथून आपण एक 2.5 इंचावर मार्जिन करून घेऊया आणि थोडीशी अशी इथे रेष ओढायची आहे. तर बघा, आपला बाहीचा दंड घेर आहे 6 इंच, तर आपल्याला घ्यायचा आहे 7 इंच, 1 इंच मार्जिन ॲड करायचं आहे, म्हणजे इथे 7 इंच घ्यायचा आहे आणि तिथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर बघा इथे दंड घेर आहे आपला 6 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा, तुमच्या लक्षात आलं असेल तर आपण इथे जे 1 इंच वाढून घेतलेलं आहे त्याच्यातच आपलं आर्महोल बसतं. तर ते 1 इंच मार्जिन सोडणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघा, खूप सोपी आहे बाही कटिंग. फक्त व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. बघा, 2 इंचावर इथे एक आपण मार्जिन करूया आणि त्यानंतर आपण बाहीला या 2 इंचाच्या इथून आकार द्यायला सुरुवात करूया. आणि आता आपण आतला आकार सुद्धा देऊन घेऊया. तर बघा, तर बघा आपली बाही आखून झालेली आहे. चला तर आता आपण कटिंग करून घेऊया. सर्वात आधी आपण सरळ कपडा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा, त्यानंतर इथे थोडंसं असं मध्ये कट करायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला सेंटर कळून जाईल. त्यानंतर हा आपल्याला एक समोरच्या फ्रंट भागासाठी लागणारा भाग आपण कट करून घेऊया. तर बघा आपली बाही कटिंग करून झालेली आहे. खूप सोपी आणि तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर आता आपण पाठीमागचा भाग कट करून घेऊया.